कल्याणमध्ये रुग्णालयात मराठी रिसेप्शनिस्टला बेदम मारहाण. गोकुल झा नावाच्या परप्रांतीय तरुणाकडनं मारहाण. 4 तासात अटक करा नाहीतर मनसे स्टाईल धडा शिकवू, मनसेचा इशारा. देवेंद्र फडणवीसांच्या कार्याची गती अफाट. फडणवीस हुशार आणि प्रामाणिक राजकारणी. शरद पवारांसह उद्धव ठाकरेंकडनं फडणवीसांवर कौतुकाचा वर्षाव. शेतकऱ्यांकडनं शासन 1 रुपया घेतं, शासन भिकारी आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचं पुन्हा वादग्रस्त विधान. तर मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं चुकीचं, मुख्यमंत्री फडणवीसांनी पुन्हा टोचले कान. राजीनामा देणार नाही, राजीनामा देण्यासारखं घडलंय तरी काय? कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा उलट सवाल. आरोप करणाऱ्यांविरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार, कोकाटेंचा इशारा. रमी प्रकरणाबाबत माणिकराव कोकाटे यांना पक्षाकडनं समज. कोकाटेंच्या वर्तणुकीवर पक्ष नेतृत्व नाराज, पक्षानं विचारला जाब. पक्षाकडनं कोकाटेंवर कारवाई होणार का याकडे लक्ष. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात मुंबईमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं आंदोलन, तर Nashik मध्ये ठाकरेंची शिवसेना आणि राष्ट्रवादीचं एकत्रित आंदोलन. मनोज जरांगे यांनी घेतली छावाचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे पाटील यांची भेट. सूरज चव्हाणांसह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मारहाणीनंतर घाडगेंवर उपचार सुरू. महायुती सरकार म्हणजे रम रमी रमणी आणि हनी ट्रॅप महामंडळ. सामनातनं खासदार संजय राऊतांचा सरकारवर हल्लाबोल. रम रमी रमणीच्या भानगडीमध्ये सरकारचा कोठा झालाय, राऊतांचा घणाघात. योगेश कदमांच्या आईच्या नावावरील बारमध्ये अश्लील डान्स चालतो, अनिल परबांचा आरोप. उद्या मुख्यमंत्री फडणवीसांना पुरावे देणार असल्याचीही माहिती. हनी ट्रॅप प्रकरणी अधिकाऱ्यांच्या अंतर्गत चौकशीला सुरुवात. अधिकाऱ्यांनी त्या हॉटेल व्यावसायिकाच्या संस्थांना मदत केली का याची चौकशी होणार. जमिनीच्या व्यवहारांबाबतही सखोल तपास. हनी ट्रॅपमधील मोठे मासे मंत्रालयात, संजय राऊतांचा आरोप. तर मातोश्रीवरील फोटो असल्यास ठाकरेंवर आरोप करू का? लोढासोबतच्या फोटोवरनं गिरीश महाजनांचा राऊतांना सवाल. महादेव मुंडेंचा मानेजवळचा मांसाचा तुकडा गायब झाला होता. बाळा बांगरनं केलेल्या दाव्याला पंचनाम्यातनं पुष्टी. मांस हाडं वाल्मिक कराडच्या टेबलवर ठेवल्याचा बांगर यांचा आरोप. वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीचा अर्ज फेटाळला. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी 4 ऑगस्टला. कोर्टाचा वाल्मिकला दिलासा नाहीच. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवसही वादळी. उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्यानंतर दोन्ही सभागृहात गदारोळ. कामकाज तहकूब करण्याची वेळ, तर उपराष्ट्रपती धनखड यांचा राजीनामा स्वीकारला.
वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री फडणवीसांवर राज्यभरातनं शुभेच्छांचा वर्षाव. फडणवीस Gadchiroli च्या दौऱ्यावर, कृषी महाविद्यालयामध्ये वृक्षारोपण. अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम. मोदी आणि शहांकडनं शुभेच्छा तर कार्यकर्त्यांकडनं बॅनरबाजी. फडणवीस आणि अजितदादांची जोडी तुटायची नाही. दोघांच्याही वाढदिवसानिमित्त पुण्यामध्ये कार्यकर्त्यांकडनं बॅनरबाजी तर फडणवीसांच्या दीर्घायुष्यासाठी आमदार समाधान आवताडे यांच्याकडनं विठ्ठलाची महापूजा आणि आरती. Beed च्या गेवराई तालुक्यातील शिक्षकाचा धक्कादायक कारनामा. पाण्याच्या बाटलीतनं शाळेत दारू घेऊन आला. गावकऱ्यांकडनं भांडाफोड, पोलिसात तक्रार दाखल. परिचारिकांच्या संपावर तोडगा नाहीच. पाचव्या दिवशीही नियोजित शस्त्रक्रिया रद्द, रुग्णांची फरफट सुरूच. गेल्या 2 दिवसांपासून मुंबईमध्ये पावसाचा जोर कायम. मुंबईमध्ये पुढचे काही तासही पावसाचेच राहणार. खबरदारी घेण्याचं हवामान खात्याचं आवाहन. कोकण आणि विदर्भात आजपासून 27 जुलैपर्यंत मुसळधार पाऊस. मराठवाड्यातही पावसाचा दमदार कमबॅक. अनेक जिल्ह्यांना पावसानं झोडपलं. जम्मू काश्मीरला मुसळधार पावसानं झोडपलं. राजौरी भागामध्ये नद्यांना पूर. हिमाचल प्रदेशलाही अतिमुसळधार पावसाचा इशारा. उद्यापासून पश्चिम रेल्वेच्या गणपती विशेष गाड्यांचं बुकिंग सुरू होणार. बोरिवली, वसई, Palghar आणि भिवंडीतून विशेष गाड्या सुटणार.